आज त्रिपुरारी पौर्णिमा या निमित्तानं वर्षातून एकदा येणारा कार्तिक स्वामी दर्शनाचा योग. हजारो भाविकांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरातील गाडगे बाबा पुतळ्याजवळील कार्तिक स्वामी मंदिरात गर्दी केली होती. आज सकाळी 7:15 पासून ते सायंकाळी 6:18 पर्यंत कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग होता. त्यामुळे पहाटेपासूनच घाटी दरवाजाजवळ भाविकांची रांग लागली होती.
वर्षातून एकदाच कार्तिक स्वामी दर्शनाचा योग येतो. एरवी वर्षभर महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन घेणं वर्ज्य असतं. त्यामुळे कार्तिक पौर्णिमे दिवशी हजारो स्त्री पुरुष भाविकांची कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी गर्दी असते. आज सकाळी 7:15 पासून सायंकाळी 6:18 पर्यंत कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग होता. त्यामुळे पहाटेपासूनच अंबाबाई मंदिर परिसरातील घाटी दरवाजाजवळील कार्तिक स्वामी मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. मोर पीस आणि गुळ खोबरं अर्पण करून भाविकांनी कार्तिक स्वामी दर्शनाचा लाभ घेतला. कार्तिक स्वामींची पूजा करून दर्शन घेतल्यानं बल, बुद्धी, साहस आणि यश प्राप्ती होते. तसंच घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. आजच्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संजय पाटील, साईराज कदम, सिद्धी पाटील यांनी कार्तिक स्वामींची विशेष पूजा बांधली होती.